कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड नगरीत सांस्कृतिक उत्साहाचा एक अनोखा मेळावा नुकताच पार पडला. स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्रात नवनिर्माण कला संस्थेच्या वतीनं विविध कला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोहक सोहळ्यातून अनेक नवोदित कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली. यावेळी गणेश मूर्तिकला, चित्रकला, एकपात्री अभिनय आणि कराओके गीत गायन अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. गणेश मूर्तिकला स्पर्धेत तरुण कलावंत शिवम कदम याने विजेतेपद पटकावले, तर मुस्कान खेडेकरने उपविजेतेपद मिळवले. चित्रकला स्पर्धेत समीक्षा गोरे, सई दांडेकर आणि अभिज्ञ भानसे यांनी अनुक्रमे पहिले 3 क्रमांक पटकावून आपली चित्रकलेतील कौशल्य सिद्ध केली. एकपात्री अभिनय स्पर्धेत मंदार मोरे यांनी आपल्या प्रभावी सादरीकरणानं उपस्थितांची मने जिंकली, तर शुभम केसकर उपविजेता ठरला. कराओके गीत गायन स्पर्धेत मल्हार देवघरकर याने प्रथम क्रमांक पटकावला, तर अंगद कुमार आणि पवन सौंदरे यांनीही यश संपादन केले. या सांस्कृतिक मेळाव्याला माजी नगराध्यक्षा गौरी पोळेकर यांच्यासह शरद शिर्के, कुंदन सातपुते आदी उपस्थित होते. कला शिक्षक निळकंठ गोखले, साची वानखेडे आणि विनय माळी यांनी या स्पर्धेचं परीक्षण केलं. बाळू सनगर यांनी कार्यक्रमाचे वैशिष्ट्यपूर्ण सूत्रसंचालन केले.